Uddhav Thackeray यांची शिवसेना आणि राज ठाकरे यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांनी आगामी बृहन्मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी अद्याप औपचारिक युतीची घोषणा केलेली नाही आहे. जरी दोन्ही चुलत भावंडांमधील वारंवार होणाऱ्या बैठकींवरून असे दिसून येते की युती होण्याची शक्यता जास्त आहे. सत्ताधारी महायुतीविरुद्ध मराठी मतांना एकत्रित करण्याच्या उद्देशाने ठाकरे कुटुंबातील मोठ्या समेट प्रक्रियेचा हा भाग आहे. सध्याला या युतीची स्थिती काय आहे जाणून घेऊ या खालील ठळक मुद्दे आणि त्यावरील स्पष्टीकरणाने. मुद्दा क्रमांक 1, सक्रिय अटकळ, सार्वजनिक संकेत, आव्हाने आणि अडचणी, घोषणा करण्याची वेळ आणि पक्षांतर्गत रणनीती. यात थोडे जास्त महत्त्वाचे वाटणारे ठळक मुद्दे आहेत संभाव्य लाभ आणि अडथळे यावर आधारित. ते खालीलप्रमाणे: धोरणात्मक तर्क, जागा वाटप व वाटपाच्या वाटाघाटी, महाविकास आघाडीचे परिणाम आणि समान उद्देश. नमस्कार, मी विशाल, गावगप्पाच्या आजच्या नवीन भागात आपलं स्वागत करतो. वरील ठळक मुद्द्यांना थोडक्यात समजून घेऊया. युतीची स्थिती यामध्ये प्रथम मुद्दा आहे तो म्हणजे सक्रिय अटकळ. उद्धव आणि राज ठाकरे यांच्यात वारंवार होणाऱ्या हाय प्रोफाईल बैठकींमुळे नागरी निवडणुकीसाठी राजकीय पुनर्मिलनाची अटकळ तीव्र झाली आहे. ऑक्टोबर 2025मध्ये उद्धव यांनी राज ठाकरे यांना त्यांच्या निवासस्थानी मातोश्रीवर भेट दिली. जुलैपासून ही त्यांची किमान पाचवी भेट होती. सार्वजनिक संकेत. दोन्ही बाजूंच्या प्रमुख नेत्यांनी येऊ घातलेल्या युतीबद्दल जोरदार संकेत दिले आहेत. शिवसेनेचे संजय राऊत यांनी युती मनापासून आणि मनाने केली जाईल असेही म्हणले आहे. तसेच चुलत भावांच्या एकत्रित ताकदीमुळे आगामी स्थानिक निवडणुकीत विजय निश्चित होईल असे सुचवले आहे. आव्हाने आणि अडचणी. ऑगस्ट 2025मध्ये बेस्ट कर्मचारी सहकारी पतसंस्थेच्या निवडणुकीत दोन्ही पक्षांच्या समर्थित पॅनलचा पराभव झाला, तेव्हा संभाव्य युतीला मोठा धक्का बसला. तथापि पक्षांच्या अंतर्गत सूत्रांनी अधिक महत्त्वाच्या BMC निवडणुकीपूर्वी हा किरकोळ पराभव असल्याचे नाकारले. आता बोलूयात अशा विषयावर ज्याची सबंध महाराष्ट्र वाट बघतोय, युतीची घोषणा करण्याची वेळ. उद्धव ठाकरे यांनी सांगितले आहे की युतीची औपचारिक घोषणा योग्य वेळी केली जाईल. तसेच राज ठाकरे यांनी त्यांच्या मनसे कार्यकर्त्यांना धीर धरण्याचे आवाहन केले आहे. योग्य वेळ आल्यावर राजकीय युतीचा निर्णय घेण्याचे सुचवले आहे. पक्षांतर्गत रणनीती. उद्धव यांनी युतीचे संकेत दिल्यानंतर राज ठाकरे यांनी मनसे कार्यकर्त्यांच्या बैठका घेतल्या, जेणेकरून त्यांची ताकद तपासता येईल आणि आगामी निवडणुकीची तयारी करता येईल. दरम्यान उद्धव यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना BMCच्या सर्व 227 वार्डांसाठी तयारी करण्याचे काम सोपवले. तर युतीबाबत अंतिम निर्णय होणे बाकी आहे. ही युती घडवत असताना येणाऱ्या काळात जे संभाव्य लाभ आणि अडथळे समोर यायची शक्यता वर्तवली जाते त्यावरही लक्ष घालूयात.
धोरणात्मक तर्क. मराठी मतांचे एकत्रीकरण करण्याचा आणि भाजपच्या नेतृत्वाखालील महायुतीला एक मजबूत आव्हान उभे करण्याचा प्रयत्न म्हणून या युतीकडे पाहिले जाते, ज्यामध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना गटाचाही समावेश आहे. जागा वाटप व त्या संदर्भातली वाटाघाटी. सुरुवातीच्या अहवालात असे सूचित केले गेले होते की मनसे मोठ्या संख्येने जागा मागत आहे, परंतु अंतिम संख्या तर्कसंगत करण्यासाठी वाटाघाटी सुरू आहेत. वाटाघाटी सुलभ करण्यासाठी एक संयुक्त समिती स्थापन करण्यात आल्याचे वृत्त आहे. मविआचे परिणाम. प्रस्तावित मनसे शिवसेना युतीमुळे महाविकास आघाडी युतीमध्ये उद्धव ठाकरे यांची भूमिका गुंतागुंतीची होऊ शकते, ज्यामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गट यांचा समावेश आहे. काही अहवाल असे सूचित करतात की हे निराकरण करण्यासाठी शिवसेना उबाठाच्या कोट्यातून मनसेच्या जागा सामावून घेतल्या जाऊ शकतात. तथापि राज ठाकरे यांचा पक्षाशी असलेला इतिहास, त्यामुळे काँग्रेस नेते मनसेला समाविष्ट करण्याबाबत सावधगिरी बाळगतात. पुढील मुद्दा आहे समान उद्देश. हिंदी भाषा लादण्याविरुद्ध रॅली आणि कौटुंबिक मेळाव्यांसह राजकीय आणि वैयक्तिक दोन्ही कार्यक्रमांसाठी चुलत भाऊ वाढत्या प्रमाणात एकत्र दिसू लागले आहेत. यामुळे संबंधांमध्ये उबदारपणा आणि त्यांच्या राजकीय हितसंबंधांचे संभाव्य संरेखन दिसून आले आहे. हे सर्व मुद्दे नजरेसमोर ठेवल्यास ही युती लवकरच होईल की होणारही नाही यावर आपण आपली मते कमेंट बॉक्समध्ये कळवा व असेच अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी Gaav gappaच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.